नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत अंबड आंबड तालुक्यातील पंचायत समिती गणाची आरक्षण सोडत आज तहसील कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली एकूण सोळा गणांची काढण्यात आली सोडत अत्यंत पारदर्शक आणि शांततेत पार पडली आंबड तालुक्यातील पंचायत समितीच्या गणाची आरक्षण सोडत आज तहसील कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली उपविभागीय अधिकारी रमाकांत पारदी यांच्या संयंत्रणाखाली सोडत घेण्यात आली तालुक्यातील एकूण सोळा गणांची सोडत काढण्यात आली अत्यंत पारदर्शक आणि शांततेत प्रक्रिया पार पडली असल्याची माहिती आंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली बघूयात पुढीलप्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया आंबड तालुक्यातील पंचायत समितीच्या दोनची आरक्षण सोडत या ठिकाणी घेण्यात आलेली होती माननीय उप दंडाधिकारी आदरणीय उमाकंजे पारदेसर यांच्या सण आणि मी विजय चव्हाण तहसीलदार आंबड यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयातील सभागृहामध्ये आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली होती आपल्याकडे एकूण सोळा गण आहेत त्या सोळा गणात गणाची आपण दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमांकानुसार एससी आणि एस टी यांचे आपण लोकसंख्येचं प्रमाण ठरवून घेतलेलं होतं त्यामध्ये उतरत्या क्रमानुसार अनुसूचित जाती एस सी या प्रवर्गासाठी दोन जागा त्या गुणसूत्रानुसार आम्हाला मिळालेला आहे तर त्या सूत्रानुसार दुनगाव आणि महाकाळा यांची लोकसंख्या तालुक्यातील सर्व इतर गणापेक्षा जास्त असल्यामुळे एसी या प्रवर्धाकरता आम्ही ते निश्चित केली त्यापैकी एक जागा महिलांकरिता राखीव ठेवणं आवश्यक असल्यामुळे ईश्वर चिठ्ठीच्या आधारे दुनगाव आणि महाकाळा यापैकी महाकाळा हे अनुसूचित जाती महिला याकरता राखीव करण्यात आलेली आहे त्यानंतर दुनगाव हे यस्सी सर्वसाधारण यासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे त्यानंतर उर्वरित ज्या जागा होत्या त्या जागापैकी जा आपल्याला चार जागा चा हे नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी करता राखीव ठेवण्याचं आयोजित करण्याचं हे होतं तर एकूण उरलेल्या चौदा जागांपैकी अं चिट्ट्याकडून चार जागा ह्या ईश्वर चिट्टी आधारे ओबीसी करता राखीव ठेवण्यात आलेल्या त्या जागा आहेत चिंचखेड दहीपुरी जामखेड आणि गोंदी या चार जागांपैकी महिलांकरता राखीव करणं गरजेचे असल्यामुळे ईश्वर चिठ्ठी आधारे जामखेड आणि गोंदी या ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला याकरता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत चिंचखेड आणि दहीपुरी या ओबीसी सर्वसाधारण या प्रवर्गाकरता राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत उर्वरित ज्या काही दहा जागा आहेत त्या सर्वसाधारण जागा म्हणून घोष उर्वरित जागा ठेवण्यात आलेल्या होत्या या सर्वसाधारण जागापैकी एकूण दहा जागापैकी पाच जागा ह्या आपल्याला महिला सर्वसाधारण या प्रवर्गाकरता राखीव ठेवणं गरजेचं असल्यामुळे ईश्वर चिट्टी आधारे सोनक पिंपळगाव हस्तपोखरी वडी गोदरी घुंगरडे हातगाव आणि शहागड हे ईश्वर चिट्टी आधारे महिला सर्वसाधारण याकरता आपण राखीव ठेवण्यात आलेले आहे वरुरी साष्ट पिंपळगाव रोहिलागड पारनेर तारगाव आणि धाकलगाव हे पाच जे गाव आहेत हे सर्वसाधारण करता आहेत ह्या या जागेवर कोणीही फॉर्म भरू शकतो अशा पद्धतीने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या करता आपण राखून ठेवण्यात आलेले आहे सदर प्रक्रिया राबवत असताना वेळोवेळी जे निवडणूक आयोग आहे त्यांच्या आदेशाचे आपण पालन के करण्यात आलेले आहेत यापूर्वी ज्या काही आरक्षण होतं ते शून्य आरक्षण समजावं हो। असं समजून म्हणजे आजपासूनच पहिलं आरक्षण आपण काढत आहोत ही अशी बाब ग्रहित धरून आपण हे आरक्षण काढण्याच्या आम्हाला सूचना होत्या त्या पद्धतीने आपण काढलेलं आहे एस सीच्या सूत्रानुसार जा दोन जागा आपल्याला आरक्षित होत्या त्यामुळं आपण ते दोन घेतलेले आहे एसटी अनुसूचित जमाती या करता जो सूत्र आहे त्या सूत्रामध्ये ते जे गुणांक आहे ते कमी पडल्यामुळे एस टी या प्रवर्गाकरता एकही जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात येत नाही सर्व प्रक्रिया ही मध्ये घेण्यात आलेली असून व या ठिकाणी विविध पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते त्यासोबतच पत्रकार बंधू उपस्थित होते सर्व प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आणि शांततेत आणि सर्वांना ही प्रक्रिया आणि त्याची जी काही कायदेशीर बाबी आहेत समजून सांगून घेण्यात आलेली आहे धन्यवाद मी विजय चव्हाण तहसीलदार अंबड